त्या बघा त्या बेंगलोर कुंभार खपऱ्या महिलांना आता मिळेनात, भेटत नाहीत.
ते वापरायला पहिलं. आता भेटत नाही का?
ते करायचं कुंभारच मेला आणि आता कुठं भेटतील म्हणून ते काढला आणि बेंगलोरला घातला.
बाळूमामाचा जन्म कुठे झालता मग?
हे बघा
जन्म इथे झालता जन्म घुंगडीजवळ. बाळूमामाचा ज जन्म ठिकाणी आहे, जन्म झालता
जन्म ठिकाण आणि तिकडल्या अंगाला साप मारलेला जागा.
ते तिथं साप मारलेला आहे
तिथं साप मारलं का?
हम्म.
तिथं. मग हा दरवाजा जो आहे तो बाळूमामाच्या काळातलाच आहे का?
काळात लागते.
तोच बाळूमामांनी जो तोच.
आणि हे हे बदल
नाही नाही बदलावंच लागते, काय विषयच नाही, फरशा बदलावंच लागते.
बाकी हे वरचं गिरचं काही नाही बदल.
वरचं खपऱ्या बेंगलोर घातला होता.
हो.
तिथं तटी मारला होता साप तिथं तो काय
ते पुढं जावा की, पुढं जावा.
कोणी मारलं?
तो भीम भैरून म्हणजे अं, एक भाषण आणि मामा भा- म्हणजे ब- माम भाषण मारला होता वाटतं
भीमा आणि भैरू. हा
नाही नाही.
बाळूमामाच्या.
भावाच्या भावानी मारलं, भीमा आणि भैरू.
हा बाळूमामाच्या भावानच ना. हम्म. हम्म, असं होते
कुठं मारलं?
पाळला पाळला ते बघा
तिथं ते मारलं.
ते बरे.
पहिले कुठं होतं बाबा?
पहिले इथंच होता, तटीच होतो.
त्या तुळल्याच होतं ते.
हा तटीच होता ना तो. तो म्हटलं
चल चल चल.
दरवाजे काय दरवाजा.
खरं काय फोटो काढू.